नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, इथे महिपतच्या घरातून कुत्र्यासारखी आता धुलाई करत रविराज काकांनी प्रियाला फरफडत सुभेदारांच्या घरी आणत तिचं चांगलंच थोबाड फोडलेलं असतं. तर इथे अश्विनच्या वाढदिवसाच्या पार्टीमधून प्रिया गायब दिसल्यामुळे इथे आता प्रियाचं आणि महिपतचं भयानक सत्य आलं रविराज काकांच्या समोर. तर प्रेक्षकांनो, इथे आता फक्त रविराज काकाच नाही तर संपूर्ण सुभेदार कुटुंब आणि किल्लेदार कुटुंब यांच्यासमोरसुद्धा प्रियाचं संपूर्ण कारस्थान आलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने गोष्टी घडत जाणार आहेत, उलगडत जाणार आहेत, आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे अर्जुनच्या हाती खूप मोठा पुरावा लागलेला असतो. तर इथे आता मधुभाऊंची एक चांगली सवय अजून एकदा अर्जुनच्या हाती खूप मोठा पुरावा देऊन जाते. मधुभाऊंना पैशांचा एकूण एक हिशोब लिहून ठेवायची सवय आहे. मी कुठे खर्च केला, माझ्याकडे किती पैसे आले होते, त्यातल्या किती नोटा होत्या, त्याचबरोबर किती नाणी होती आणि मी ती कशी खर्च केली, हा सगळा हिशोब मधुभाऊंना लिहायची सवय असते. आणि ती आत्ताची सवय नाही तर 40 वर्षांची सवय आहे. आणि त्यामुळे या चांगल्या सवयीचा फायदा अर्जुनला आता इथे केसमध्ये होणार असतो. कारण प्रेक्षकांनो, इथे आता मधुभाऊंनी त्यांच्या डायरीमध्ये जेव्हा विलासने त्यांच्याकडे पैसे ठेवायला दिलेले असतात तेव्हा त्या पैशांवरती जे नंबर असतात, ज्या बँकेमधून ते पैसे काढलेले आहेत त्याची रिसीट असते, त्याच्यावरती आता ते पैसे कुठल्या बिल्डरकडून घेतलेले आहेत त्याचं नावसुद्धा असतं. त्यामुळे ते पैसे कुणाच्या नावाने काढलेत, ते पैसे काढण्यासाठी तिथे कोण आलं होतं, या बऱ्याचशा गोष्टी आता अर्जुनला त्या डायरीमुळे सापडतात. आणि इतका महत्त्वाचा पुरावा आता पुढे जाऊन त्याला इथे केस जिंकण्यासाठी सुद्धा मदत करणार असतो. त्यानंतर अर्जुन सायली आता बँकेमध्ये जातात, जिथून ते पैसे आता विड्रॉ केलेले आहेत त्या बँकेचा नंबरसुद्धा मधुभाऊंनी लिहून ठेवलेला असतो. कारण पैशांचे जे बंडल्स असतात त्याच्यावरती बँकेचं नावसुद्धा असतं. आणि म्हणूनच सायली अर्जुन तिथे आता नाटक करतात. इथे आता सायलीला खोटे पैसे दिलेले आहेत असं ती नाटक करते आणि त्यामुळे बँकेतून सगळी इन्फॉर्मेशन मिळवते. जे काही इथे सिरियल नंबर आहेत, ते पैशांचे गट्टे असतात, त्याच्यावरती सुद्धा सगळी इन्फॉर्मेशन असते त्या पावतीवरती. आता त्याच्या आधारे इथे आता सगळे नंबर वगैरे चेक केल्यानंतर, कोड नंबर टाकल्यानंतर आता ते पैसे कुणी विड्रॉ केलेत तर ते विलासच्या नावानेच पैसे काढण्यात आलेले असतात. पण आता पैशांचे व्यवहार करण्यासाठी सारखा एक माणूस ये जा करत असतो आणि एका बिल्डर्सने ते पैसे दिलेले असतात, त्याचं नाव होतं SSR builders. त्याच्यामुळे इथे आता साक्षी शिखरेचं नाव हे समोर आलेलं असतं.
त्यामुळे प्रेक्षकांनो, आता खूपच महत्त्वाची इन्फॉर्मेशन आता मिळालेली असते. त्याचबरोबर इथे आता सायली अर्जुनला विचारते की याचा अर्थ तुम्ही जी काही पुराव्यांची चेन तयार करताय त्याच्यामध्ये आता ही डायरीसुद्धा तुम्हाला कामी येणार ना? तेव्हा अर्जुन म्हणतो नक्कीच येणार आणि आता ह्या डायरीमध्ये जो काही मला पुरावा मिळाला आहे ना त्याच्यामुळे इथे आता विलासचे कनेक्शन हे थेट महिपत आणि साक्षीबरोबर होते हे मी कोर्टामध्ये सिद्ध करणार आहे आणि त्यामुळे साक्षी ही पूर्णपणे अडकणार आहे असं सुद्धा आता अर्जुन म्हणत असतो. त्यामुळे त्या डायरीचा खूपच जास्त उपयोग झालेला असतो. तेव्हा इथे आता CCTV footage मिळवलेलं असतं. 2 वर्षांच्या आधीचं CCTV footage, ज्या वेळेला विलास पैसे काढायला आला होता तेव्हा त्याच्या नावाने पैसे कुणी विड्रॉ केलेले आहेत हे आता त्यांना बघायचं असतं आणि त्यामुळे ज्या तारखेला पैसे काढलेले आहेत त्या तारखेपासून त्या आधीचे दिवस आणि नंतरचे दिवस आता संपूर्ण दिवसांचं फुटेज इथे आता बँकेच्या मॅनेजरने आणून द्यायला सांगितलेलं असतं आणि त्याच्यामध्ये आता एक माणूस कॉमन असतो, त्याला इथे अर्जुन आता झूम करून दाखवायला सांगतो आणि तो माणूस म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून तो महिपत शिखरेचा माणूस असतो. त्याला इथे आता नीट बघितल्यानंतर अर्जुनला कळतं की हा महिपतचा माणूस आहे, कारण त्याने बऱ्याचदा त्याच्याबरोबर त्याला बघितलेलं असतं. तेव्हा अर्जुन आता बाहेर येते आणि ती अर्जुनला म्हणत असते की त्या माणसाला मी सुद्धा ओळखते. तुम्हाला माहिती आहे का, ज्या वेळेला प्रियाला तुमच्याबरोबर लग्न करायचं होतं आणि तुम्ही नाशिकला गेला होतात तेव्हा नाशिकला मी आणि कुसुमताई आम्ही दोघीजणी यायला निघालो होतो, तेव्हा आम्हाला तिथे अडवण्यासाठी जे काही गुंड लोक आले होते ना जनता चाळीमध्ये, त्याच्यामध्ये हा सुद्धा होता आणि यांनीच आम्हाला घरामध्ये डांबून ठेवलं होतं आणि पहारासुद्धा देत होता. त्याचबरोबर जनता चाळीमध्ये त्या चाळीतल्या लोकांना आता गुंडगिरी करून घरातून बाहेर काढायला सुद्धा हा गुंड माणूस होता, म्हणजे हा महिपतचाच माणूस आहे हे कन्फर्म आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की ठीक आहे ना, म्हणजे आता तर आपल्याला ठोस पुरावाच मिळालेला आहे की आता महिपत, विलास, साक्षी आणि त्याचबरोबर प्रिया ह्या सगळ्यांचे कसे कनेक्शन आहेत ना याची आता चेन अर्जुनने ऑलरेडी तयार करून ठेवलेली असते आणि त्याचा फायदा आता अर्जुनला केससाठी होणार असतो. तर प्रेक्षकांनो, ठोस पुरावा हाती लागलेला असतो, पण आता दुसऱ्याच दिवशी महत्त्वाचा दिवस असतो, तो म्हणजे इथे आता अश्विनचा वाढदिवस. त्याच्यामुळे सायली, अर्जुन सगळेजण प्लॅनिंग करत असतात, पण इथे प्रियाला आता काहीही लक्षात राहत नाही, कारण प्रिया तर वेगळ्याच झोनमध्ये आहे ना. कारण एका बाजूला महिपत, एका बाजूला रविराज, एका बाजूला अर्जुन, तिघांच्या मध्ये आता प्रिया चांगलीच अडकलेली असते, पिसलेली असते. कारण तिकडून महिपत धमकी देत असतो की माझ्या मुलीला शिक्षा होता कामा नये, नाहीतर तुला मारून टाकेन. रविराज काका म्हणतात की माझा तुझ्यावरती अजिबात विश्वास नाही, अर्जुन अजून कुठले पुरावे सादर करतो ते बघायचे आहेत, ते जर तुझ्या विरोधात असतील आणि ते जर खरे असतील तर मात्र मी तुझ्यावरती कधीच विश्वास ठेवणार नाही. त्यानंतर इथे आता अर्जुन तर काय, अर्जुनने पूर्णपणे प्रियाची वाट लावायचा विडाच उचललेला असतो. त्यामुळे इथे आता पूर्णपणे ती कचाट्यात अडकलेली असते. तेव्हा इथे प्रिया सगळ्यांवरती आता चिडचिड करत असते. ती आपल्या असली रूपात बाहेर आलेली असते. पूर्णाजीला कल्पना जेव्हा तिला एक गोळी द्यायला सांगते तेव्हा ऑरेंज कलरची एक लांबडी गोळी असं सुद्धा म्हणते, पण इथे प्रियाने आता व्हाईट रंगाची गोळी तिला दिलेली असते, जी की पूर्णाजीने नाश्त्यानंतर घेतलेली असते. पण तरीसुद्धा प्रिया अशा विचाराने इथे आता एक दिवशी पूर्णाजीचा जीव घेऊ शकते, पण तरीसुद्धा या गोष्टीचं गांभीर्य प्रियाला नाही. ती कल्पना आणि पूर्णाजीला उद्धट बोलते आणि म्हणते की गोळी खाल्ली असती, खाल्ली तर नाही ना, तू बघितलीस ना तिला गोळी खाताना, मग जाऊ दे ना, एवढ्या छोट्या गोष्टीचा तुम्ही इश्यू का करताय? आणि ती त्यांच्यावरतीच रागावून त्यांनाच दोन शब्द सुनावून तिथून निघून जाते. तेव्हा इथे कल्पना आणि पूर्णाजी यांचे डोळे आता उघडलेले असतात. ज्या मुलीचा आपण इतका तिरस्कार केला ती मुलगी कधी आपल्यासमोर आवाज चढवून काय नजर उचलून सुद्धा बोलली नाही, ती म्हणजे सायली. आणि ज्या मुलीला आपण डोक्यावरती खांद्यावरती बसवलं ती मुलगी आज आपल्याबरोबर इतकं उद्धटपणे बोलते, आपला तिरस्कार करते. ही गोष्ट आता जेव्हा कल्पनाला समजते तेव्हा तिचे डोळे उघडलेले असतात आणि कुठेतरी तिला मनामध्ये वाटलेलं असतं की इथे प्रियाने इतक्या चुका केल्या पण अश्विन बरोबर का ती लग्नाला तयार झाली आणि आमच्याबरोबर गोड गोड बोलली, तर तिने गेलेले सगळे गुन्हे मी माफ केले आणि सायली माझ्याबरोबर 2 वर्षात इतकी चांगली वागली की तिची एक चूक मी पोटात घालू शकले नाही, त्याची शिक्षा मी तिला अजूनपर्यंत देते आणि मी तिला कधी माफ करेन असं सुद्धा म्हणाले नाही. तेव्हा मी दोघींमध्ये हा किती भेदभाव केला ही आता चूक कल्पनाला कळलेली असते. त्यामुळे आता कल्पनाचे डोळे थोडेसे का होईना पण प्रियाच्या आगाऊपणामुळे आता उघडलेले असतात. म्हणजे प्रियाचं वागणं हे आता सायलीच्या चांगलं पथ्यावरतीच पडलेलं असतं, कारण का सायलीबद्दलचा चांगुलपणा आता प्रत्येकाच्या मनामध्ये वाढत असतो आणि प्रियाबद्दलचा राग हा अजूनच बाहेर उफाळून येत असतो. तर इथे अर्जुन आता प्रियाची वाट कशी लावायची त्यासाठी पुरावे पण गोळा करतोय आणि आपल्या घरातल्या लोकांना कसं एकत्र बांधून ठेवायचं, त्यांच्याबरोबर वेळ घालवायचा, त्यांना स्पेशल फील करवायचं हे सुद्धा तो बघत असतो आणि त्याच्यामध्ये सायली तर आहेच त्याला पुरेपूर मदत करण्यासाठी. त्यानंतर इथे सायली म्हणते, अहो अश्विन भाऊजींचा वाढदिवस आहे आणि अश्विन भाऊजींना घरचा रव्याचा केक किती आवडतो तुम्हाला माहिती आहे ना, उद्या आपण आता बाहेरून ऑर्डर करू, पण आता रात्री 12 वाजता त्यांना केक कट करायचा आहे, ते हॉस्पिटलमध्ये आहेत, हॉस्पिटलमधून आल्यानंतर आपण करूया का? तेव्हा इथे अर्जुन म्हणतो की नाही, आज तो लवकर घरी येणार आहे, तेव्हा तो झोपेल, आपण सगळी तयारी करूया, मग त्याला आपण बोलूया.
तेव्हा इथे सायली म्हणते की ठीक आहे. त्यानंतरला इथे अश्विन येतो, तो रूममध्ये सुद्धा जातो. बघतो तर काय, प्रिया ढाराढूर झोपलेली असते. प्रियाला माहितीसुद्धा नसतं की अश्विनचा वाढदिवस आहे. अश्विन नेहमीप्रमाणे येऊन फ्रेश होतो आणि झोपी जातो. तेव्हा त्याला बाहेर वाटतं की माझ्या वाढदिवसाची कोणी थोडीसुद्धा तयारी केलेली दिसत नाही आहे, कारण डेकोरेशन वगैरे काहीच दिसत नाही. तेव्हा अश्विन आपल्या रूममध्ये गेल्यानंतर अर्जुन सायली दोघेजणं बाहेर येतात आणि इथे वाढदिवसासाठी सगळी आता तयारी करतात. हॅपी बर्थडे अश्विन हे सगळं लावतात, आजूबाजूला फुगे लावतात, डेकोरेशन करतात आणि त्यानंतर इथे सायली मात्र आता किचनमध्ये त्याच्यासाठी रव्याचा केक तयार करत असते. तेव्हा तिथे प्रताप काका आणि कल्पना दोघे जण येतात. तेव्हा प्रताप काका म्हणतात, अर्जुन सायली तुम्ही दोघे जण इथे या वेळेला किचनमध्ये काय करताय? तेव्हा अर्जुन म्हणतो, मॉम डॅड उद्या काय आहे आपल्या घरामध्ये, तुमच्या लक्षात तरी आहे ना? तेव्हा कल्पना म्हणते की काय आहे उद्या, काय हो? तेव्हा प्रताप काका म्हणतात, अर्जुन अरे काय आहे बाबा, खरंच लक्षात नाही आहे. हल्ली डोक्यामध्ये इतके विचार चालू असतात ना की लक्षातसुद्धा राहत नाही काही महत्त्वाचे दिवस. तेव्हा तुम्हीच सांगा ना, तुमच्या लक्षात असेल तर. तेव्हा अर्जुन म्हणतो, ममा डॅड उद्या आपल्या अश्विनचा वाढदिवस आहे, म्हणजे आज रात्री 12 वाजता केक कट करायला नको का? त्याच्यासाठी हे सगळं सरप्राईज प्लॅन केले आम्ही, हो की नाही? मी सुद्धा विसरलो होतो पण सायलीच्या बरोबर लक्षात होतं. त्यानंतर इथे आता कल्पनाला आश्चर्य वाटतं. ती म्हणते की मी माझ्या अश्विनचा वाढदिवस कसा काय विसरले? माझ्याही डोक्यामध्ये हल्ली इतके विचार असतात ना की गोंधळ सुरू असतो, म्हणूनच यावर्षी मी विसरले, नाहीतर अश्विनसाठी तर मी नेहमी माझ्या हाताने केक बनवत असते. तेव्हा इथे आता सायली म्हणत असते की बाबा हे म्हणत होते की बाहेरून केक ऑर्डर करूया, पण इथे अश्विन भाऊजींना तर घरी बनवलेला रव्याचा केक आवडतो, बरोबर की नाही? तेव्हा कल्पना आणि सायली दोघीही जणी सोबत हे वाक्य बोलतात आणि एकमेकींच्या तोंडाकडे बघतात. म्हणजे आपल्या लोकांच्या आवडीनिवडी दोघींच्याही किती अगदी व्यवस्थित लक्षात आहेत. त्या दोघींचं ट्युनिंग इथे आपल्याला आता बघायला मिळतं. तेव्हा दोघी एकमेकींकडे बघत बसतात. तेव्हा इथे कल्पना प्रताप काका अर्जुनला इथे डेकोरेशनमध्ये आता मदत करत असतात. इथे औक्षणाचं ताट वगैरे तयार करून ठेवण्यात आलेलं असतं आणि रव्याचा केकसुद्धा रेडी असतो. त्याचबरोबर आता 12 वाजल्यानंतर लगेचच अर्जुन दरवाजा नॉक करतो आणि अश्विनला बाहेर बोलावतो. अश्विन जेव्हा बाहेर येतो तेव्हा सगळेजण टाळ्या वाजवतात आणि इथे अश्विनला हॅपी बर्थडे विश करतात. तेव्हा अश्विन म्हणतो, अरे वा, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात होतं का? मला असं वाटलं मगाशी की तुम्ही सगळेजण माझा वाढदिवस विसरलात. तेव्हा अर्जुन म्हणतो, अश्विन असं कसं? अरे तू आमच्या सगळ्यांचा लाडका आहेस आणि या घरातला लहान मुलगा, आम्ही तुझा वाढदिवस असा कसा विसरू? त्यानंतरला इथे आता सगळेजण केक वगैरे कट करण्यासाठी उभे राहतात. अश्विनच्या हातामध्ये आता सुरी दिली जाते आणि सायलीने खूपच उत्तम असा रव्याचा केक बनवलेला असतो, तो अश्विन इथे कट करतो. कट करायला जाणार तेवढ्यातच कल्पना म्हणते, अरे ती तन्वी कुठे आहे? तिच्या लक्षात नाही का आज तुझा वाढदिवस आहे ते? तेव्हा अश्विन म्हणतो, मम्मा जाऊ दे ना, ती झोपली आहे, राहू दे, उद्या तिला जर वाटलं तर ती मला विश करेल. तेव्हा कल्पना म्हणते, अरे असं कसं, थांब मी तिला उठवते. त्यानंतर कल्पना जाते आणि इथे प्रियाला आवाज देते आणि म्हणते, काय गं तन्वी, तुला झोप कशी लागली गं? अगं आज अश्विनचा वाढदिवस आहे, तुझ्या लक्षात नाही का? बाहेर सगळेजण वाट बघतायत, चल. तेव्हा इथे प्रिया आता घाबरूनच उठते, कारण सगळ्यांच्या लक्षात असतं, फक्त तिच्याच लक्षात नसतं. तेव्हा ती आता डोळे पुसतच बाहेर येते. तेव्हा अश्विनला मनामध्ये थोडासा राग हा आलेला असतो. तेव्हा इथे आता तो केक कट करतो. त्यानंतर इथे अश्विन त्याच्या ममाला, डॅडला, पूर्णाजीला, त्याचबरोबर अर्जुन, सायली या सगळ्यांना तो भरवतो, प्रियालासुद्धा भरवतो. सायली, अर्जुन दोघेही त्याला केक भरवतात आणि इथे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतात. इथे आता आपल्याला अश्विन आणि अर्जुन दोघेजण एकमेकांना कितीतरी दिवसानंतर मिठी वगैरे मारताना दिसतात आणि दोघांमधलं जो काही मैल आहे, जो काही राग आहे तो आता बाजूला झालेला दिसतो. तेव्हा इथे अश्विनला तो केक खूप आवडतो. अश्विन म्हणतो, ममा केक खूप छान झाला आहे. तेव्हा इथे प्रियाला वाटतं की कल्पनाने बनवला आहे, पण कल्पना म्हणते की नाही, हा केक मी बनवलेला नाही आहे, तर हिने बनवला आहे. तेव्हा अश्विन म्हणतो की सायली वहिनी, केक खरंच खूप छान झाला आहे, मला आवडला. तेव्हा सायलीला खूपच आनंद होतो. त्यानंतर प्रेक्षकांनो, आता ज्या दिवशी वाढदिवस असतो त्या दिवशी इथे आता प्रतिमाने सगळ्यांसाठी गोडाचा शिरा बनवलेला असतो आणि तेव्हा ती म्हणत असते की आज अश्विनचा सुद्धा वाढदिवस आहे ना. तेव्हा इथे आता त्याच वेळेला कल्पना, पूर्णाजी सगळेजण आता लिस्ट करायला बसलेले असतात की आज काय मेनू ठेवायचा, कुणाकुणाला इन्व्हाइट करायचं, हे सगळं आता ठरलेलं असतं. तेव्हा इथे आता अश्विनच्या सासरचे म्हणून आता इथे प्रतिमाला फोन केला जातो आणि सगळ्यांना इथे आता इन्व्हाइट केलं जातं वाढदिवसासाठी. त्यानंतर इथे प्रिया आता घरी असते. प्रिया तिच्या वेगळ्याच विचारांमध्ये असते की आता तिची वाट लागणार, ती जेलमध्ये जाणार वगैरे वगैरे. तेव्हा इथे आता प्रियाला त्याच वेळेला महिपतचा फोन येतो. प्रिया खूपच जास्त घाबरते. तेव्हा महिपत म्हणत असतो की ए चिचुंद्री, जिथे कुठे असशील ना आत्ताच्या आत्ता घरी ये. तेव्हा प्रिया म्हणत असते, मला येता येणार नाही आहे, आज अश्विनचा वाढदिवस आहे, तेव्हा सगळेजण घरी येतील, मला विचारलं तर मी तिथे नसेन, तेव्हा रागवतील माझ्यावरती, तेव्हा मी नाही येणार. महिपत म्हणतो, तू जर इथे नाही आलीस ना, कारण दामिनी देशमुखने तुला बोलावलं आहे, दामिनी येणार आहे आज घरी, तू जर नाही आलीस ना तर मी तिथे येईन, चालणार आहे का तुला? तेव्हा प्रिया म्हणते, नाही नको नको, असं नका करू, मी येते. तेव्हा प्रिया आता घरातून गायब होते आणि ती महिपतकडे जाते. दामिनी देशमुख, साक्षी, महिपत सगळेजण आता एकत्र बसून प्लॅनिंग करत असतात की पुढे काय करायचं, अर्जुन आता कुठला घाव घालणार आहे काय माहिती. तेव्हा इथे प्रिया अजून काही तिने लपवून ठेवलेलं नाही आहे ना, हे आता विचारण्यासाठी तिला बोलावलेलं असतं.
त्यानंतर प्रिया आता घरातून निघून गेलेली असते. कल्पना तिला आवाज देत असते, पण प्रिया घरातच नाही आहे तर काय. आणि फोन केल्यानंतर ती अजिबात कुणाचाच फोनसुद्धा उचलत नाही, कारण तिचा फोन आधीच काढून घेतलेला असतो. त्याचबरोबर इथे आता महिपत म्हणतो की कुणाचा फोन उचलायचा नाही, काही नाही, इथे माझ्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे, कळलं ना, तुझी एक चूक माझ्या लेकीला महागात पडू शकते. तेव्हा इथे प्रेक्षकांनो आता सायली जे जे पदार्थ अश्विनला आवडतात सगळे बनवून ठेवते आणि सगळी तयारी झालेली असते. रविराज काका, प्रतिमा, त्याचबरोबर नागराज, सुमन सगळेजण आता सुभेदारांच्या घरी आलेले असतात. त्याचबरोबर इथे आता मधुभाऊंनासुद्धा इन्व्हाइट केलेलं असतं, पण मधुभाऊ म्हणतात की नाही, मी तिथे येणार नाही, तुमच्या इथे आता आनंदाचा दिवस आहे, मला त्याच्यामध्ये मिठाचा खडा म्हणून यायचं नाही आहे. तेव्हा इथे सायली म्हणत असते, मधुभाऊ असं काय नाही आहे. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, नाही नको सायली, मला ते योग्य वाटत नाही. मधुभाऊ इथे आता यायला नकार देतात. तेव्हा संपूर्ण सुभेदार कुटुंब आलेलं असतं. अश्विनसुद्धा हॉस्पिटलमधून लवकर घरी येतो. तो विचारतो की तन्वी कुठे आहे? तेव्हा तन्वी आता कुठे गेली आहे कुणालाही माहिती नसतं. तेव्हा अश्विनला खूप राग येतो. त्यांनी तिला आधीच बजावून सांगितलेलं असतं, कुठे जातेस, कधी येणार, कुणाला भेटायला जातेस, सगळं घरातून सांगून जायचं अगदी वेळेसकट. आणि ती न सांगता जात असते, ते सुद्धा अश्विनला सुद्धा ती न सांगता जात असते. ही गोष्ट त्याला अजिबात आवडत नाही. तेव्हा रविराज काका आता खूप वेळ वाट बघतात आणि विचारतात की तन्वी कुठे आहे? तेव्हा इथे अश्विन म्हणतो की तन्वी ना तिचं काहीतरी काम असेल, ती बाहेर गेली, अजून आलेली नाही आहे. तेव्हा इथे आता कल्पना म्हणत असते की तन्वीचं ना हे नेहमीचंच झालं आहे. अहो भाऊजी, ती कुठे जाते ना आणि खूप खूप वेळ ती येतच नाही आणि तिला काही विचारलं ना तर तुमच्या इथलं नाव सांगते. आता एकही दिवशी मी तुमच्या इथे फोन केला होता प्रतिमाला आणि विचारलं होतं की तन्वी आली आहे का, तर प्रतिमा म्हणाली की नाही, तन्वी तर तिथे आलेलीच नाही आहे. आणि तन्वीने आम्हाला सांगितलं की मी इथे आता आईकडे गेले म्हणून, म्हणजे ती खोटंसुद्धा बोलते. जर तिला काही टेन्शन असेल तर तिने आम्हाला खरं खरं सांगायला हवं ना, पण ती आमच्यापासून सत्य लपून ठेवते भाऊजी. तेव्हा इथे प्रताप काका म्हणतात, कल्पना जाऊ दे ना, असेल तिचं काही काम. तेव्हा इथे पूर्णाजी म्हणते, नाही रे, बरोबर बोलतोयस प्रताप, पण आता तन्वी आपल्या घरची सून आहे, तर आता कुठे जाते कुठे नाही जाते आपल्याला माहिती नको का? काही अडचण आली तर आपण कुठे शोधाशोध करायची? आणि आता तिचे आई वडील आलेत, ते आपल्याला विचारतायत ना की तन्वी कुठे गेले म्हणून, मग आता आपण काय म्हणायचं आम्हाला माहिती नाही. मग ते काय विचार करतील आपल्याबद्दल की आपण तिची काळजी घेतो की नाही, तिला विचारात घेतो की नाही. तेव्हा इथे आता प्रतिमा म्हणत असते, नाही पूर्णाजी, तू नको स्वतःला त्रास करून घेऊस, कारण मला माहिती आहे तिची सवय. ती जेव्हा सुभेदारांच्या घरी नव्हती तेव्हा ती किल्लेदारांच्या इथे होती ना, तेव्हासुद्धा ती कुठे बाहेर जायची ना ते सांगून जायची नाही आणि काही विचारलं तर इथे आता थातूर मातूर उत्तरं द्यायची.
तेव्हा इथे रविराज काकांना प्रियाच्या या वागण्याचा खूप राग येतो. त्यांना कळतं की ती कुठे गेली असेल. तेव्हा इथे रविराज काका लगेचच आपली गाडी काढतात आणि ते महिपतच्या घरी जातात. आता महिपतच्या इथे रविराज काका आलेत म्हटल्यानंतर प्रियाला ती चाहूल लागते आणि प्रिया लगेचच लपून बसते. प्रिया एका रूममध्ये जाते आणि लपून बसते. पण आता लपून बसणारा माणूस एक चूक तर करतोच ना. तिच्या हाताला जी बॅग असते ना, ती आता तिथे सोफ्यावरती राहिलेली असते. आता बॅग सोफ्यावरती आणि प्रिया एका रूममध्ये लपून बसलेली असते. तेव्हा इथे आता महिपत म्हणत असतो, काय रविराज साहेब, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा रविराज म्हणतो, ए, मला तुझ्याशी बोलायचं नाही आहे. तन्वी कुठे आहे? तन्वीला बोलव. तेव्हा इथे महिपत म्हणतो की नाही, ती तर इथे नाही आहे. तेव्हा इथे रविराज काका लगेचच आपल्या मोबाईलवरून प्रियाच्या मोबाईलवरती फोन करतात. तो फोन असतो महिपतकडे, कारण त्याने तिच्याकडून काढून घेतलेला असतो. तो आता खिशामध्ये वाजल्यानंतर इथे आता रविराज काका म्हणतात की तन्वीचा फोन तुझ्याकडे काय करतोय रे? तेव्हा इथे आता प्रियाचा फोन वाजल्यानंतर रविराज काका जोरात वाजतात. ते जोरात आता प्रियाला हाक मारतात आणि म्हणतात, तन्वी लवकर बाहेर ये, नाहीतर तुझं काही खरं नाही आहे. तेव्हा इथे प्रेक्षकांनो, प्रिया घाबरतच बाहेर येते. ते म्हणतात की बॅग घे आणि तिला आता ओरफडत इथे आता कुत्र्यासारखी तिची धुलाई करतात. तिला ओरफडत आता गाडीमध्ये बसवतात आणि सुभेदारांच्या घरी घेऊन येतात. ती सॉरी बाबा, सॉरी बाबा असं म्हणत असते. पण रविराज काका म्हणतात, अर्जुन, तुला माहिती आहे का ही कुठे गेली होती? ही महिपतच्या घरी गेली होती. दामिनी, साक्षी आणि महिपत चौघेजण हे लोक मिटिंगला बसले होते. तू बोलत होतास ते सगळं खरं होतं, असं म्हणत इथे आता रविराज काका प्रियाच्या खोटारडेपणासाठी तिच्या थोबाडीत देतात. अश्विनच्या वाढदिवसादिवशी प्रियाचं कारस्थान आता सुभेदारांच्या समोर येतं की ती महिपतच्या घरी जाते, त्यांना भेटायला जाते, त्यांच्याबरोबर मीटिंग करते. हे सत्य जेव्हा रविराज काका आपल्या डोळ्याने बघतात तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकते आणि ते संपूर्ण किल्लेदार सुभेदार यांच्या समोर प्रियाच्या थोबाडीत देतात आणि तिच्याबरोबर बोलणं बंद करतात.